नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण चौदा जानेवारी रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय, शेतकरी गाय बाजार. पण आजच्या बा बाजारात मित्रांनो शेतकऱ्यांच्या ज्या गायी आहे त्या खूप कमी गाय आलेल्या आहे, व्यापाऱ्यांच्या जास्त आलेल्या आहे, काही मोजक्या गाय आलेल्या आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या दोन तीन गाय आलेल्या आहे, त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जो बाजार आहे मित्रांनो, आज हा मकर संक्रांतीचा बाजार आहे, त्यामुळे शेतकरी आज आलेले नाही आहे. हे बघा, इकडं गाई आलेले आहे काही व्यापाऱ्यांच्या. तर तुम्हाला आपण पूर्ण गाय दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपलं बोरकुंड मांडळचे व्यापारी आहेत संजय पाटील, त्यांच्याकडे आज दोन गाई आहे. नेहमी त्यांच्याकडे दोन तीन गाई अवेलेबल असतात, खात्रीच्याच गाई असतात मित्रांनो त्यांच्याकडे दुधाच्या. आता या दोन गाई आणलेल्या आहे बघा, हे बघा दोघी गाई बघा मित्रांनो. एक गाभण आहे का?
एक जणेल आहे, पारुडी आहे, चार चार दिवशी आई दिलेली आहे.
हे पारोटी का? बरं बरं, ही चालू झालेली का?
हा, जे बच्चे आहे.
बरं बरं. हे पारोटीला किती दूध आहे?
चार चार
हिला चार चार लिटर आणि आणि हिला हिला पाच साडेपाच आहे.
आई येईल पाच साडेपाच आहे.
तर मित्रांनो हिला पाच साडेपाच आहे, तिला चार चार लिटर दूध आहे. गाई बघा तुम्ही आता. बरं, काही लागलेली का ती?
नाही लागले बिगले काही, रात्री घायला आल्या.
काही नाही, चालू रात्री आणलेली आहे का? बरं, तर गाई बघा मित्रांनो तुम्ही. काय किंमत आहे यांच्या
सांगायचे फक्त आईचे आता जोडायचे कमी जास्त होऊन जाणार त्यात.
जोड्याची? ऐंशी हजार रुपये. बरं, कमी जास्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, जोड्याची ऐंशी हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल. जर कोणाला गाई खरेदी करायची असल्यास तर त्यांचा नंबर तुम्हाला देणार आहोत. नंबर बोला तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
हम्म. बरं, गाव संजय पाटील.
बोरकुंड मांडव, संजय पाटील.
बरं, किती जवाब पाहिजे या?
हे तिसरा मध्ये दुसरा मध्ये
एक तिसऱ्यामध्ये, एक दुसऱ्यामध्ये. चालेल चालेल, बांधा बरं, जाऊ द्या. तर गाई बघा मित्रांनो तुम्ही, दोघी गाई तुम्हाला आपण दाखवतोय. एकला साडेपाच लिटर दूध आहे, एकला चार चार लिटर आहे. पारोटी पारोटी गाय म्हणजे मित्रांनो आपलं कसं आहे, आपल्या भागातल्या बरेच लोकांना कळत नाही. बच्चा वारलेली जी गाय असते मित्रांनो तिला पारोटी म्हटलं जातं. आता तिचं बच्चा नाही मित्रांनो, दूध देते ती. आता इकडे बघा मित्रांनो बाजार कसा भरलेला आहे. आजचा जो बाजार आहे मित्रांनो हा कसा आहे, आज सण दिवस आहे मकर संक्रांतीचं. आता काही शेतकरी आलेले नाही, काही विकत नाही मित्रांनो. सण दिवस गाई गाई म्हटलं म्हणजे एक लक्ष्मी असते मित्रांनो दारात, तर काही विकत नाही, तर काही विकत घेऊन घरी घेऊन जातात मित्रांनो. तर एक गाय मित्रांनो शेतकरीची गाय आहे. कुठलं आहे? नकाण्याची आहे का?
गाभण आहे काही?
धनली.
जनलेली. किती दिवसाची जनलेली?
ते आता बावीस दिवस झाला त्याचा.
बावीस दिवस ज- जणून झालेले आहे. बच्चा नाही का तिला?
बच्चा वारलाय तिचा.
बच्चा वारलेला आहे, पण आरामाने दूध काढू दे सुखाने.
हो, सुखाची.
अं, काय किंमत वगैरेची?
तिच्या आपण सांगितली वीस हजार.
वीस हजार सांगताय.
हो.
आणि दूध किती दिलं आता?
तिला चारशे लिटर दूध आला.
चार चार लिटर दूध आहे. वीस हजार रुपये किंमत आहे. ही फायनल किंमत आहे का?
हो.
नंबर सांगा तुमचा.
Nine three seven one five seven one five one zero.
हम्म? हम्म? चालेल. तर ही जी तुम्हाला किंमत सांगितलेली डायरेक्ट फायनल किंमत आहे, वीस हजार रुपये किंमत आहे. गाय बघा तुम्ही, बच्चा नाही गायला. आता इकडं पण एक गाई आहे. कुठले कुठले आहे तुम्ही?
कुठली?
कुठलीची आहे का? किती दिवस झाले जणायला?
तिला तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस आहे का? काय किंमत वगैरे?
तिची सत्तर हजार, सत्तर हजार.
सत्तर हजार. आणि दूध किती आहे?
दूध दोन चौदा लिटर आहे.
दोघं टायमात चौदा लिटर आहे. तर मित्रांनो सत्तर हजार किंमत आहे, दोघं टायमाची चौदा लिटर दूध आहे. गाय बघा तुम्ही, हे बघा, हे बघा. बोला नंबर बोला,
लाख रुपए का लाख रुपए का माल है भाई.
अठ्ठ्याण्णव पाचशे त्र्याहत्तर आठशे पस्तीस, अठ्ठ्याण्णव पाचशे त्र्याहत्तर आठशे पस्तीस.
थोडं जोरान बोला. कोणी मागितलं का इथं बाजारमध्ये?
हा, मागितली पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला मागत आहे का?
पंचेचाळीस हजारला मागताय ते, सत्तर म्हणताय.
बरोबर. हम्म चालू आहे, बरं चालेल.
तर चालू आहे आता.
हे बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, समोर एक गाय आहे. किती किंमत आहे गायची? किंमत किती?
विकायला आणले.
नाही, किंमत किती?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण आहे. पाच सहा दिवस लागते तिला.
तर मित्रांनो गाभण आहे गाय, वरचे दिवस बाकी आहे. कुठले आहे तुम्ही?
विंचूर, विंचूर.
विंचूर. जनल्यावर किती दूध देते?
बारा लिटर.
बारा लिटर. एका टायमाला का दोघा टायमाला?
एका टायमाला, एका टायमाला बारा लिटर.
एका टायमाला बारा लिटर दूध देणार आहे. तर गाय बघा मित्रांनो, एका टायमाला जनल्यावर बारा लिटर दूध देणारी गाय आहे. आता गाभण आहे ती. हे बघा. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हो.
बोला बरं.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी बारा सत्तावीस.
तर मित्रांनो तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे, विंचूरचे राहणार आहेत. हे बघा गाय बघा. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करू शकता तुम्ही. इकडे बघा मित्रांनो, बाजार बघा तुम्ही. आता पुढं काही व्यापाऱ्यांच्या गायी आहेत, त्या गायी सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा मित्रांनो, आता हे बोरवीरचे व्यापारी आहेत.
काढ आपल्या गाईचं. आता जार पडला बरं का, चालू दादा.
चालू जार पडलेला आहे का?
चालू जार पडला आता.
तर बघा मित्रांनो, चालू जार पडलेला आहे. चालू चालू ओली जनलेली गाय मित्रांनो बघा.
एकदम गरीब आहे बरं का भाऊ.
एकदम गरीब आहे का?
लात मारायचं काम नाही, डायरेक्ट मांडी वळून बसायचं.
डायरेक्ट बसायचं का?
बस. वस्तू के वस्तू ब्रँड आहे, फक्त साधात माल आहे साधात.
साधाच आहे का?
हा, सकाळी चाललेली पंचवीस लिटरची काय दादा मागताय सामनेवाले.
कोणी मागितलं का इथं? मागे मागत आहे का?
हा, चौदा चालू आहे.
चौदा चालू आहे.
वस्तू के वस्तू दादा, ब्रँड, वस्तू के ब्रँड.
आपण किती सांगत आहे?
हा, पंच्याण्णव हजार म्हणतोय दादा.
आपण किती सांगत आहे? आपण पंच्याण्णव सांगत.
हा, वस्तू पे ना एक टायमाला पंचवीस लिटरची काय ना.
कशी चाल कशी चालली दुधाला?
हा, तरी पंचवीस पंचवीस लिटर झालं संध्याकाळ सकाळ दोन्ही टाइम.
दुधाला कशी चालेल? दोघं टायमाचं पंचवीस लिटर देईल.
हा,
गाय बघा मित्रांनो तुम्ही, ओली जनलेली आहे, चालू जार पडलेला आहे. हे बच्चे बघा,
एकदम गरीब आहे एकदम. असाला बी एकदम भारी आहे.
एकदम गरीब आहे. अरे वा, एकदम शांत आहे.
आत्ताच चालली चालू चार पडला.
चालू चालू जनलेली आहे. हे बघा मित्रांनो, जार पण आहे. समोर त्यांचा व्यवहार चालू आहे. एकच होती का आणलेली?
हा, एकच आणलेली. घरी आहेत बाकीच्या काही.
बोला नंबर, नंबर बोला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा आपला नंबर आहे. गाई लागल्या तर कॉल करा, काही वांधा नाही.
तर मित्रांनो समोर आता एक इकडे एक गाय.
ते आपली
किती आणले भाऊ? एकच आहे का?
आज एक आणली आहे घरी, दोन विकल्या गेल्या, तीन आणलेल्या होत्या.
असं आहे का? तीन आणले होते का?
हा, ही चालू जणेल पोटाखाली वासरी आहे.
हिला दूध किती? पोटाखाली वासरी.
हा, आता पाच पाच देऊ राहिली ती.
आता पाच पाच देते का?
हा, दुसऱ्या जापाची वासरी आहे साधात.
साधा ते दुसऱ्या जाब्यामध्ये. काय काय किंमत म्हणता हिची?
पोटाखाली वासरी. हिची किंमत सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न सांगायला आहे.
हा, व्यवहारात कमी जास्त होणार.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तर तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न, गाव बोरवीर.
गाव बोरवीर.
हा,
तर बघा मित्रांनो, गाय बघा, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. ही सांगायची किंमत आहे फक्त. बोरवीरचे व्यापारी आहे. ही एक गाय आहे मित्रांनो. आता गाय बघा तुम्ही, गायचं कास बघा तुम्ही. हे बघा केवढी जबरदस्त आहे.
एक नंबर आहे.
वासरे पोटाखाली आज तिसरा दिवस आहे.
पोटाखाली वासरी, आज तिसरा दिवस आहे का?
साडेसहा सात दिवस राहील तेरा लिटर.
आता तेरा लिटर आलेला चालू आहे.
चालू आलेलं तुझ्या सत्तर हजार रुपये सांगायचे.
बरोबर. काय म्हणता किंमत हिची? सत्तर सांगायची, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. किती आणले आज?
दोनच आहे.
एक आणि एक आहे. काय मागणी लागली तिला?
मागू राहिले पंचावन्न साठशे
पंचावन्न साठची मागत आहे का? तर तुमचा नंबर बोला.
दोन जाण. ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
तर मित्रांनो बोरवीलचे व्यापारी नेहमी त्यांच्याकडे अशा क्वालिटीच्या काही अवेलेबल असतात. आता ही एक गाय आहे मित्रांनो, ही पण बघा,
ही रात्री जमीन.
ही रात्री जनलेली आहे का? हे बघा मित्रांनो, ही रात्री जनलेली. दोघी गाई बघा, दोघी गाईंचा कास बघा तुम्ही. आता दोघी पॉवरफुल गाई आहे. हे बघा, हे बघा गाई बघा मित्रांनो, ही पण एक बघा.
हे बघा गाई बघा तुम्ही. ही कशी चालेल दुधाला?
हे चालेल दहा अकरा हंड्रेड टायमाला.
दहा अकरा लिटर एका टायमाला आहे का? बरं, ती पण दहा दहा लिटर चालेल.
ते बी चालेल ना दहा दहा लिटर.
तर मित्रांनो आता कसं आहे, अं, तिला तेरा चालू आहे, पण वाढाल तिचं दूध.
ही रात्रीच जणेल.
ही रात्री जणलेली आहे का? बरं चालेल, बरं चालेल चालेल. तर आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता बघू शकता मित्रांनो, आज पूर्ण मग बाजार खाली खाली फक्त व्यापाऱ्यांच्या गाय आलेले आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.